नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ व्रत म्हणजे हरतालिका व्रत. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हे हरतालिका व्रत केले जाते. यावर्षी 2025मध्ये हरतालिका व्रत हे मंगळवार दिनांक 26 ऑगस्टला आहे. भाद्रपद महिन्यातील तृतीय तिथीला हे व्रत केले जाते, म्हणून याला हरतालिका तृतीया किंवा हरतालिका तीज असे म्हटले जाते. हरतालिका व्रत कोणी करावे, उपवास कसा करावा, या व्रताविषयी कोणते नियम आहेत, हरतालिकाचा उपवास करत असताना आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत करते. स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. माता पार्वतीने हरतालिका व्रत करून भगवान शिवांची प्राप्ती करून घेतली होती. म्हणजेच आपल्याला मनासारखा पती मिळावा आणि मिळालेल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे म्हणून हरतालिका व्रत केले जाते. हरतालिका व्रत हे कुमारिका मुली, त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया आणि विधवा स्त्रिया देखील हरतालिकाचे व्रत करू शकतात. ज्यांचे लग्न झाले नाही, ज्या मुली विवाहयोग्य आहेत, त्यांनी आपल्याला मनासारखा सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून हरतालिकाचे व्रत करावे. सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे म्हणून हरतालिकाचे व्रत करावे. विधवा स्त्रिया देखील हरतालिकाचे व्रत करू शकतात. आपल्या पुनर्जन्मामध्ये आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे यासाठी विधवा स्त्रिया देखील हरतालिकाचे व्रत करतात. हरतालिकेचे व्रत करताना नियम पाळूनच हे व्रत करावे. कुमारिका मुलींनी हे व्रत करत असताना नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. एकदा व्रत करण्यास सुरुवात केल्यानंतर आपण हे व्रत बंद करू नये. हरतालिकाचे व्रत हे गर्भवती स्त्रिया देखील करू शकतात. ज्या गर्भवती स्त्रियांची तब्येत खूपच नाजूक आहे, ज्यांना उपवास पेलणार नाही, ज्यांना 7वा 8वा महिना आहे, त्यांना उपवास करणे अजिबातच शक्य नाही, त्यांनी थोडे थोडके नियम पाळून तरी आपण हे व्रत जरूर करावे. कारण हरतालिकाचे व्रत हे एकदा धरल्यानंतर परत मोडू नये असे सांगितले जाते. त्यामुळे आपण हे एकदा धरले की परत आपण मोडू नये. आता मासिक धर्म आला तर आपण व्रत करू शकता, उपवास करू शकता, पण पूजा मान्य करायची नाही. मासिक धर्म आला असेल आणि पहिल्या 4 दिवसामध्ये जर हरतालिका तृतीया आली तर आपण हरतालिका व्रताचा उपवास फक्त करायचा आहे, तुम्ही पूजा मान्य करू शकत नाही. 5वा 6वा दिवस असेल तर तुम्ही पूजा मान्य करू शकता. काही महिलांची आजारपणामुळे किंवा गरोदरपणामुळे तब्येत खूपच नाजूक असते, अशा वेळी त्या उपवास करणे त्यांना शक्य होत नाही. पण आपण फळे वगैरे खाऊन, फळांचा ज्यूस घेऊन आपण हे व्रत करू शकता. थोडे थोडके नियम पाळून हे व्रत करायचे आहे. जर तुम्ही एखाद्या वर्षी काही कारणास्तव हे व्रत करू शकला नाही तर तुम्ही पुढच्या वर्षी हे व्रत करू शकणार नाही. कारण हरतालिकाच्या व्रताचा नियमच असा आहे की हरतालिकाचे व्रत एकदा धरले की ते परत सोडता येत नाही आणि एकदा आपण जर व्रत केले नाही तर परत आपण हे व्रत करू नये. हरतालिकाच्या व्रतामध्ये पूर्ण दिवस उपवास केला जातो, म्हणजे आपण पूर्ण दिवस उपवास करायचा आहे, रात्रीही उपवासाचे पदार्थ खायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी हे हरतालिकाचे व्रत सोडायचे आहे. हरतालिकाच्या उपवासामध्ये तुम्ही काय काय खाऊ शकता, तर हा उपवास फळे खाऊनच केला जातो.
काही ठिकाणी हा उपवास पूजेनंतर फक्त पंचामृत घेऊन हा उपवास केला जातो, पण आताच्या धावपळीच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये महिलांना इतका उपवास करणे शक्य होत नाही, तर आपण फळे खाऊन हा उपवास करू शकता. त्याचबरोबर राजगिऱ्याची भाकरी दुधासोबत आपण खाऊ शकता. ज्यांची तब्येत खूपच नाजूक आहे, गरोदर स्त्रिया आहेत किंवा डिलिव्हरी झालेल्या स्त्रिया आहेत त्यांनी राजगिऱ्याची भाकरी आणि दूध तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर रताळे, बटाटे आणि फळे हे पदार्थ तुम्ही खाल्ले तरी चालतील. चहा, कॉफी, दूध ही तुम्ही घेऊ शकता. सुतक विटाळ असेल तर आपण उपवास करू शकता, पण पूजा करू शकणार नाही. हरतालिका व्रताचा महत्त्वाचा नियम म्हणजे हे व्रत ज्यांनी केले आहे त्यांनी पूजा मांडणी करणे आवश्यक आहे आणि या व्रताची कथा देखील ऐकणे किंवा वाचणे आवश्यक आहे. ज्या स्त्रियांना मासिक धर्म आलेला आहे, विटाळ आहे, सुतक आहे अशा स्त्रिया वगळता ज्यांनी हरतालिकाचा उपवास केला आहे त्यांनी पूजा मांडणी करावी, व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. आता बऱ्याच ठिकाणी हे व्रत घरोघरी केले जात नाही, तर पूर्वापार एखाद्याच्या घरात हरतालिका पूजेची मांडणी केली असते अशा घरातच ही पूजा मांडणी केली जाते. तर त्या ठिकाणी आपण जायचं आहे. आपण जे काही पूजेचे साहित्य घेतले आहे, पत्री घेतली आहे, हळद कुंकू जे काही पूजेचे साहित्य घेतले आहे ते घेऊन जावे. तेथे गेल्यानंतर त्यांनी पूजा मांडलेली असते, त्या ठिकाणी त्या पूजेवर आपण नेलेल्या वस्तू अर्पण करायचे, पत्री अर्पण करायचे, हळद कुंकू व्हायचे आणि एकत्र बसून सर्वांनी हरतालिका व्रताची कथा वाचली जाते. एकाने वाचावी आणि सर्वांनी ऐकावी अशा पद्धतीने हे हरतालिका व्रत केले जाते. देवी पार्वतीने आपल्या सखीसह हे हरतालिकाचे व्रत केले होते, त्यामुळे सर्व स्त्रिया एकत्र येऊन या हरतालिका व्रताची पूजा केली जाते आणि मग कथा वाचली जाते. जर तुमच्या आसपास असे कोण असेल तर तेथे तुम्ही जाऊ शकता, नसेल तर तुम्ही घरीसुद्धा पूजा मांडणी करून या व्रताची कथा वाचू शकता. या व्रताच्या कथेचे पुस्तक बाजारात मिळते, ती आणून तुम्ही घरच्या घरी देखील ही हरतालिका व्रत करू शकता. नसेल तर अगदी कथा छोटी आहे, तुम्हाला यूट्यूबला किंवा गुगलवर या हरतालिका व्रताची कथा मिळून जाईल. व्रताची कथा वाचून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती, भगवान शिवशंकरांची आरती आणि हरतालिकेची आरती अशा आपण 4 आरत्या करायच्या आहेत. तुम्हाला एखादी एक्स्ट्रा पाचवी आरती कुठल्याही देवाची तुम्ही करणार असाल तर तीही तुम्ही करू शकता. तर मंगळवार दिनांक 26 ऑगस्टला आपल्याला हरतालिका व्रत हे करायचे आहे. हे नियम पाळून आपण जरूर हे हरतालिकाचे व्रत करावे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथेच संपवते. तुम्हाला जर काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa YouTube channel subscribe करा. धन्यवाद.